शुभ दीपावली. श्री अर्थ मुअर्स सिंदेवाहीतर्फे सर्व नागरिकांना, ग्राहकांना व बांधकाम क्षेत्रातील बांधवांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी आपल्या आयुष्यात आनंद, समृद्धी आणि यशाचे असंख्य किरण घेऊन येवो, हीच सदिच्छा. आमच्याकडे JCB भाड्याने मिळेल. पत्ता: येरणे सर्व्हिसिंग सेंटर, नागपूर रोड, सिंदेवाही, तालुका सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर. संपर्क: मंथन येरणे, 8600263262. रवी उर्फ शेरा वानकर, 9673553553. शुभेच्छुक मंथन येरणे व रवी शेरा वानकर, श्री अर्थ मुअर्स, सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर.